Shrinivas चं जाणार घर, lakshmiची जाणार नोकरी, आनंदीवर होत आहेत अत्याचार. lakshmi niwas मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. मालिकेमध्ये रोजच आपल्याला नवीन ट्विस्ट बघायला मिळत आहेत आणि अशातच येणाऱ्या एपिसोडचा नवीन धमाकेदार प्रोमो सुद्धा समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळतंय की एकीकडे Shrinivas पुन्हा एकदा पैशांची जुळवाजुळव करण्यासाठी फिनान्स ऑफिसमध्ये पोहोचलेला आहे, पण ते ऑफिसर्स Shrinivasशी अतिशय उद्धटपणाने बोलत आहेत. ते Shrinivasला म्हणतात की याआधी तुझ्या मुलीचं लग्न मोडलं, त्यानंतर तुला जेलची हवा खावी लागली आणि आता पुन्हा एकदा तू जेलमध्ये गेलास तर माझे पैसे परत कोण करणार, त्यामुळे या पेपर्सवर साईन कर. तेव्हा Shrinivas त्यांना विचारतो हे कसले पेपर्स आहेत, तेव्हा ते ऑफिसर्स म्हणतात की हे तुझ्या घराचे पेपर्स आहेत, आजपासून तुझं घर माझ्या नावावर झालं म्हणून. तर आता Shrinivas हे पेपर साईन करणार का हे आपल्याला येणाऱ्या वेळेत कळेल. दुसरीकडे बघायला मिळतंय की भावना सुद्धा ऑफिसात पोहोचलेली आहे, पण तिथे रवी आणि सुपर्णा सुद्धा पोहोचतात आणि भावनाला म्हणतात की आज तू ऑफिसला कशी आलीस म्हणून. तेव्हा सुपर्णा म्हणते की आनंदी तर आधी तुझ्याकडे राहायची, तेव्हा तू ऑफिस विसरली होतीस, आता आनंदी आमच्याकडे आली तर तुला ऑफिसची आठवण आली, तुला काय वाटतंय तू या ऑफिसची मालकीण आहेस, तर असं नाही आहे. त्यानंतर रवी तिच्या हातात कागदपत्र आणि काही पैसे देतो आणि तिला म्हणतो की आता आम्हाला तू या ऑफिसमध्ये नकोस. तर अशा प्रकारे भावनाची सुद्धा नोकरी गेलेली आहे. रवी आणि सुपर्णाने तिला कामावरून काढून टाकलेलं आहे. दुसरीकडे बघायला मिळतंय की आनंदीवर खूपच अत्याचार होत आहेत. तिला रवी आणि त्याची आई घरातली कामं करायला सांगत आहेत आणि तिच्यासोबत हिंसेने वागताना दिसत आहेत. तर या सगळ्यात आनंदी आणि भावना आता फसलेले दिसत आहेत, lakshmi niwas फसलेले दिसत आहेत. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की या सगळ्यांची गाडी सुरळीत कशी सुरू होणार. सध्या तरी शोचा हा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग आहे. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.